हॅलो, नमस्ते. कसं आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी असे अठरा पॉईंट्स सांगणार आहे जे आपण वापरले तर आपलं लिव्हिंग बेटर होईल. हे अनुभवाचे बोल आहेत आणि अगदी यंगस्टर्स, परवा एक दोन चार मुलं आली होती भेटायला मला, ते मुलांनी बोलताना ते काय काय बदल केलेला आहे जीवनात ते बदल सांगितले, त्याच्याबरोबर आणि काही हवे असलेले बदल घालून आपण एक अठरा पॉईंट्स तयार केले. आणि ह्यातले तुम्हाला हवे असलेले तुम्ही उचलू शकता, नको असले की सोडू शकता. पण हे ॲक्च्युअली ट्राईड रूल्स आहेत किंवा ते त्यांचे जीवनातून वापरून त्यांची प्रगती झालेली आहे. त्यामुळे मला वाटलं हे आपण एक व्हिडिओ पण बनवूया, म्हणजे ज्यांना पाहिजे आहे ते हे टिप्स उचलतील. आणि पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येकाला वाटते आ फास्ट जायला पाहिजे, सगळ्यांपेक्षा पुढे जायला पाहिजे, ह्याच्यापेक्षा पुढे नाही. आधी slow living is better living, पण कन्सिस्टंट असायला पाहिजे. नुसतं फास्ट जायचं म्हणजे आज झालं एक हे चार चॅप्टर अभ्यास करून उद्या केलेच नाही असं नाही चालणार. त्याच्यापेक्षा रोज एक एक चॅप्टर करा, हरकत नाही. म्हणजे slow living is better living हे त्यांना सगळ्यांना जाणवलेलं आहे. घाई गडबडीत नवीन नोकरी लागल्यावर मुलं नाही ते काय करतात, त्यांना वाटते एकदाला आपण स्वर्गाला जाऊन हात टेकायला पाहिजे. तसं करू नका. लक्षात ठेवा, slow living is better living आणि कन्सिस्टंट राहावा, कुठल्याही गोष्टीत कन्सिस्टंट राहावा. आणि ते बदल केलेले जे अंमलात आणलेत बदल, ते पण ते वेगवेगळे ह्याचे बदल केलेले आहेत. पहिलं माइंडमध्ये, दुसरं फूड, नंतर प्रेझेंट लिव्हिंगमध्ये केले, फिटनेसमध्ये केले, फायनान्समध्ये केले. असे हे बदल ते कुठले कुठले फॉलो केले तर हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. फर्स्ट आपण माइंडबद्दल बोलूया. प्रॉब्लेम्सबद्दल विचार करणं सोडून द्या. कुठलाही प्रॉब्लेम येऊ देत, ओके, ह्याला सोल्युशन आहे का? हां, सोल्युशन आहे तर हे फॉलो करूया, तो सॉल्व करूया. सोल्युशन नाही आहे त्याला, म्हणजे माझ्या हातात नाही आहे, it is not in my control, then leave it off.
हे बघा, अगदी सोपं आहे. प्रॉब्लेम आला की त्याला प्रॉब्लेमबद्दल विचार करू नका, सोल्युशनबद्दल विचार करा. सोल्युशन आहे ते तर सोल्युशन फॉलो करायचं, सोल्युशन नाही म्हणजे माझ्या हातात नाही, then leave it off. दुसरं, लोक काय म्हणतील हे सोडून द्यायचं. मी असं केलं की लोक काय म्हणतील, माझ्याबद्दल ते काय म्हणतील, मी असा ड्रेस घातला की त्यांना काय वाटेल, मी इथे नोकरी केली की त्यांना काय वाटेल, नाही. Stop it. Think only about you, not about others. तिसरं, stop social media scrolling. Scrolling करायचं सगळे सोडून टाकले. त्यांना बेटर लिव्हिंग हवं, त्यांना सुधारायचं आहे नाही. आपल्याला हवं असलेलं बघतात, बघत नाही तसं नाही आहे. काही हे मोबाईल वाईट नाही आहे, मोबाईल खूप चांगला आहे, खूप उपयोगी आहे. त्यातनं कितीतरी लोकांनी खूप काही मिळवलेलं आहे. पण नुसतं स्क्रोल करत राहणं, नको तर घाणेरडं काही बघत बसणं हे मात्र बंद करायचं. आणि का नाही, काही लोकांना पूर्वी वाटायचं म्हणे मला काय सर्व काही येते, हां, हे सोडून द्या, आपल्याला सर्व काही येत नाही. आता सपोज बरं नसलं की आपल्याला डॉक्टरकडेच जायला पाहिजे, तो औषध देईल, किंवा आणि काही झालं की ते तज्ज्ञाकडे जायला पाहिजे. असं कपडे शिवायचे असले की टेलरकडे जायला पाहिजे, शू घ्यायचे असलं तर शू मेकरकडे जायला पाहिजे. असं आपण सगळ्या गोष्टींचे तज्ज्ञ नाहीत. काही लोकांना वाटायचं म्हणे मला म्हणजे काय, मी सर्वज्ञ आहे, मला सर्व काही माहीत आहे. नाही, त्यामुळे हे सोडून द्या. आणि का नाही, हे झाला माइंड बदल. आता खाणेबद्दल त्यांनी काय हे केले म्हणून काही मुलं म्हणाली नोकरी लागल्यावर म्हणे त्यांना रोज वेगवेगळं खायची इच्छा व्हायची. आज इथे नाश्ता केला, उद्या तिथे केला, परवा आणि एक वेगवेगळं टेस्ट करायचं, वेगवेगळं खायचं. पण त्यांना नंतर पंधरा वीस दिवसांना कळलं हेतनं पोट बिघडते, स्वतःची तब्येत बिघडतीये, म्हणून ते स्वतःचे घरात स्वतः बनवायला शिकलेत. आणि हल्ली यूट्यूबवर सगळं काही असते, त्यामुळे आपल्याला काय काय बनवायचं आहे त्या गोष्टी मिनिमम शिकून घेतलेत. त्यामुळे म्हणाले आमची तब्येत चांगली राहते, पैसे भरपूर वाचतात आणि ते काही गोष्ट करताना म्हणाली एवढा आनंद मिळतो, तर पोहे असेल, उपीट असेल, काही असू देत, बनवताना एवढा आनंद मिळतो म्हणाले. त्यामुळे आम्ही पूर्वीसारखं आज इथे ट्राय कर, उद्या इथे, अहो नोकरी लागल्यावर मुलांना वाटते हां, आणि असं करत होती ती मुलं, पण ते आज तर सगळं थांबवले आणि आपले आपले हातानं बनवून खातात. त्याच्यानंतर रोड साईड मिळायचे ज्युसेस, वेगवेगळे ज्यूस प्यायची सवय होती, तर पण ते स्टॉप केलेलं आहे, तो पण शरीराला चांगलं नाही आहे. हे सगळं फूड खाली येते. आणि काही मुलं का नाही सप्लिमेंट्स घ्यायची म्हणे, तब्येत चांगली व्हायला पाहिजे म्हणून ते सप्लिमेंट्स देतात की डॉक्टर गोळ्या देतात, एक गोळीला पन्नास रुपये साठ रुपये असायचे म्हणाली. हे सगळं आम्ही थांबवले आता म्हणाली मुलं. आणि डी व्हिटॅमिनसाठी सकाळी उन्हात फिरणं, बाकीचेसाठी ते सगळे ड्रायफ्रूट्स आणतात म्हणे, रात्री भिजवून ठेवायचे, सकाळी खायचे, शेंगदाणे गूळ हे पण खायचं, हे सगळं इथनं प्रोटीन्स मिळतात आपल्याला, त्यामुळे डायरेक्ट खाल्लेलं समाधान मिळते आणि चांगलं मिळते आणि पैसा पण वाचतो. आणि काही मुलं का नाही जेवण करायचं स्किप करत होते म्हणे, आपलं काम जास्त व्हायला पाहिजे म्हणून सकाळी खायचं टिफिन, पाच सहा प्लेट टिफिन खायचं म्हणे, दुपारी जेवायचं नाही, मग रात्री दुपारी खाल्लं नाही म्हणून रात्री एकदम भरपूर खायचं, हे सुद्धा चांगलं नाही आहे. टिफिन टिफिन गतक खायला पाहिजे, एक प्लेट म्हणजे एक प्लेटच, दुपारी काय हवं तर जेवायला पाहिजे आणि रात्रीचं जेवण, त्यामुळे कोणी मील स्किप करू नका. आणि इयरफोन घालून वॉकिंगला जाणं तर हे सगळं स्टॉप it, हे प्रेझेंट लिव्हिंगमध्ये येते. तिसरं, पहिलं झालं आपला माइंड, दुसरं फूड झाला, तिसरं प्रेझेंट लिव्हिंग. नाही ते तुम्ही कानाला हे घालून काही गाणी ऐकत जाता, आजूबाजूला किती छान निसर्ग असते, समोरनं येणारं तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणतो, अगदी स्मितहास्य देतो, छोटी मुलं काही प्रश्न विचारतात विचित्र, हे सगळे आनंदाचे क्षण आमचे निघून जात होते म्हणाले. त्यामुळे वॉकिंगला जाताना आम्ही इयरफोन घालून जायचं बंद केले. आम्ही निसर्गाचा आनंद घेतो, पक्ष्यांचे आवाजाचा आनंद घेतो, समोरचा माणूस आपल्याला बघून स्माईल करतो, गुड मॉर्निंग म्हणतो, काही मुलं वाटेल ते प्रश्न पण विचारतात, हे सगळेच आम्ही आनंद घेतो म्हणाले. त्यामुळे वॉकिंग करताना ते इयरफोन घालून वॉकिंग करायचं बंद केलेलं आहे.
आणि काही मुलांचं मत आहे, तुम्हाला पटलं तर करा, का म्हणजे मी आम्ही पण करत नाही आहे. ते म्हणे बुकिंग इन ॲडव्हान्स करायचं बंद केलं आहे. हां, कुठे हवा तिथे जातात, स्वतःच्या गाड्या आहेत, बघतात कुठे रूम आहे का विचारायला जातात, त्यामुळे आम्हाला लोकं भेटतात, आमचं कॉन्फिडन्स वाढते, हे सगळं म्हणाले. पण आपल्यासारखं ॲटलिस्ट we family आपण जाताना कधी आधी बुकिंग करायला पाहिजे. आता पुढचे मेमध्ये, म्हणजे आता पुढचे महिन्यात, आता एप्रिल आहे, नेक्स्ट मंथ आम्ही काश्मीरला जाणार आहोत. ते आमचे जाण्याची तिकीटं, येण्याची म्हणजे फ्लाईटची तिकीटं, तिथे आम्ही पॅकेज बुक केले, तर बुकिंग सगळं बुकिंग ऑलरेडी झालेलं आहे. आपल्यासारखल्याला काही हे यंग मुलांना ठीक आहे, त्यांना अनुभव मिळतो, कुठे मिळालं नाही तर ते रस्त्याच्या बाजूला झोपायलाही तयार असतील, पण आपल्याला तसं होणार नाही आहे. त्यामुळे आपण ॲडव्हान्स बुकिंग करायला पाहिजे. पण हे मुलांनी सांगितलं म्हणताना म्हटलं मी घालूया, यंगस्टर्सना हवं ते. ती म्हणे कुठेही बुकिंग करत नाहीत, कुठलाही हॉटेल म्हणा काही, आपली आपली गाडी घेऊन जातात, गेल्यावर हिंडतात फिरतात, कुठे हॉटेलमध्ये रूम आहे बघतात, तिथे बुक करतात आणि राहतात म्हणे. हे हवं तर घ्या, मला वाटते ॲटलिस्ट आपल्या वयाचे लोकांनी तरी हा त्यांचा फॉलो करायला नको आहे. हां, आणि गेल्या वेळा म्हणे सगळे सगळेच डॉक्युमेंटिंग करण्यातच ते बिझी असायचे, म्हणजे रील्स बनवायचे, व्हिडिओ बनवायचे, फोटो काढायचे, ॲक्च्युअल नेचरचं काही एन्जॉयमेंट घेतच नव्हते. हे पण आम्ही आता स्टॉप केले म्हणाले, आपण तरी नाही, आपले वयाची माणसं आपण एन्जॉय जास्त करतो, आपल्याला फोटो काढायचा, मला तर फोटो काढायचं लक्षातसुद्धा येत नाही कुठे गेला की, तर अगदी मन भरून बघण्याचा मला जास्त आनंद मिळतो. त्यामुळे काही लोक बघा एन्जॉय करायचं नाही, त्यांना फोटो करायचा, व्हिडिओ काढायचा हे तर जास्त हे असते. त्यामुळे हे पण ते बंद केले आता म्हणाले, आम्ही त्याचा आनंद घेतो. आणि मल्टीटास्किंग होत नाही, एकदा करताना एक काम केलेलं बरं असते, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. नाही ते आपले गृहिणींचं तरी आपण इकडे दूध तापत ठेवतो, इकडे फोडणी टाकतो, फोडणी करपती आहे, तिकडे दूध उतू जाते, त्यामुळे असलं करायचं नाही. एकदा करताना एकच करायचं. आणि stop looking for looks, be original. म्हणजे शो ऑफ करायचं, अमुक त्यांना असं केलं म्हणून आपण हे करायचं, लहान म्हणजे यंग कॉलेज गोईंग किंवा आत्ता जॉबला लागलेल्या मुलांचं असते, तर आपण आम्ही सोडून टाकले म्हणाले, आम्ही आहोत आहोत तसं जातो कुठेही म्हणून. आणि जिमला जायचं बरेच मुलांनी बंद केले, ते जिमला जात होते त्याच्यापेक्षा ते आता वॉकिंग करायचं, रनिंग करायचं, काही असं एक्सरसाइज करायचं हे फॉलो केलेलं आहे.
आणि ट्रेंडी क्लॉथ्स वगैरे वॅरी हे वापरणं पण कमी केले म्हणाले. ब्रँडेड गुड्स पूर्वी आम्ही घेत होतो, पण आता आम्ही ब्रँडकडे बघत नाही, क्वालिटीकडे बघतो. त्याच्यामुळे आमचा पैसा पण भरपूर वाचतो. आणि काही मुलांना पूर्वी सवय होती म्हणे कुठे बाहेर जाऊ दे चहा प्यायचं, चहा प्यायचं. आणि तो चहा हल्ली कसा पूर्वीसारखा नसतो, मशीनमध्ये घालून ठेवलेला असते. पूर्वी ते कसं इवन टपरीवर सुद्धा ताजं दूध घालून ताजं चहा करून देत होते, आता तसं नाही आहे. ह्याच्यामुळे पोटं बिघडायला लागली त्यांची, त्यामुळे ते चहा पिणं पण बंद केलेलं आहे. आणि आपल्या इन्कममधला ॲटलिस्ट दहा टक्के तरी इन्कम ते डोनेट करायला चालू केलेलं आहे. महिना अखेरीला असू देत, वर्षाअखेरीला असू देत, हिशोब करतो म्हणाले. कुठे वृद्धाश्रमाला असेल, कुठे अनाथाश्रमाला असेल, कुठे दवाखान्याला असेल, ह्याला आम्ही दान करायचं ठरवले ten percent of the income. चांगली गोष्ट आहे. त्यामुळे आपली यंग पिढी, लोक म्हणतात नाही यंगस्टर्सांना काही कळत नाही, तसं नाही आहे. आपले यंगस्टर्स तरी खूप शहाणे आहेत, खूप गोष्टी कळतात त्यांना आणि खूप चांगली मुलं आहेत. त्यामुळे त्यांना जरासं आपण समजून घ्यायला पाहिजे असं मला वाटते. खूप त्यांच्याकडनं गुण घेण्यासारखे आहेत, म्हणून मी त्यांची मतं आपण एक व्हिडिओ करूया म्हणून व्हिडिओ केला आहे. Have a good day.